मी दिपाली साबळे धांडे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे आभाळ रान. आमच्या रानावनातून या डोंगर दऱ्यांतून, आमच्या रानावनातून या डोंगर दऱ्यांतून कुसळांनी बाभळींनी उगवावं तसंच आहे बघा आमचं जीवन. हिरवाईने निखरलेलं आणि काट्यांनी पेललेलं, हिरवाईने निखारलेलं आणि काट्यांनी पेललेलं. राणीवनी जशी कुसळं, राणीवनी जशी कुसळं रखरखत्या उन्हात सुकलेली, राणीवनी जशी कुसळं रखरखत्या उन्हात सुकलेली, अगदी तशीच कष्टानं कुजलेली, अगदी तशीच कष्टानं कुजलेली, काळी निळी झालेली ही शरीरं, अगदी तशीच कष्टानं कुजलेली काळी निळी झालेली ही शरीरं. हाच देह पाहून तुम्ही नाकं मुरडता, हाच देह पाहून तुम्ही नाकं मुरडता, तोंड फिरवता आणि साऱ्यांना ओरडून सांगता. हाच देह पाहून तुम्ही नाकं मुरडता, तोंड फिरवता आणि साऱ्यांना ओरडून सांगता, हा आदिवासी. हो, तेच आदिवासी जे ग्रीष्माच्या झळांत आपली पाठ पोळून काढतात, वळीवाच्या चाहुलीत डोळ्यांची झापडंही सुकवतात. हो, तेच आदिवासी जे ग्रीष्माच्या झळांत आपली पाठ पोळून काढतात, वळीवाच्या चाहुलीत डोळ्यांची झापडं सुकवतात. श्रावण बरसला की श्रावण बरसला की हा देह पूर्णतः कष्टात झोकवून देतात आणि शिशिरात गारटलेल्या या देहावर आणि शिशिरात गारटलेल्या या देहावर आगबोंडाचे व्रण झेलतात. हेच आम्ही आदिवासी, हेच आम्ही आदिवासी ज्यांची ओळख तुम्ही निचऱ्या शब्दांनी सांगता. हेच आम्ही आदिवासी ज्यांची ओळख तुम्ही निचऱ्या शब्दांनी सांगता. खरं तर आम्ही झोकून दिलेलं असतं, खरं तर आम्ही झोकून दिलेलं असतं स्वतःला या निसर्गात, खरं तर आम्ही झोकून दिलेलं असतं स्वतःला या निसर्गात आणि जगतो या मोकळ्या आभाळ रानात, आणि जगतो या मोकळ्या आभाळ रानात. दर सालाला दर सालाला जशी कुसळं सुकून जातात, दर सालाला जशी कुसळं सुकून जातात, म्हणून ते वर्षात उगवणं सोडत नाहीत, म्हणून ते वर्षात उगवणं सोडत नाही. तसेच आम्ही आदिवासी, हो तसेच आम्ही आदिवासी कितीही संकट झेललं तरी दऱ्याखोऱ्यांत बागडणं विसरत नाहीत आणि बाबळीच्या काट्यांतही जगणं सोडत नाही, बाबळीच्या काट्यांतही जगणं सोडत नाही. धन्यवाद.